जय सियाराम मंडळी, मी अश्लेषा उमाडे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायदिंडी 2025मध्ये, जी निघाली आहे परमवंदनीय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने. वसुंधरेचा संरक्षणाचा, पर्यावरण संवर्धनाचा आणि वृक्षारोपणाचा महत्त्वपूर्ण संदेश देत ही वसुंधरा पायदिंडी समाजात जनजागृती निर्माण करण्याचे कार्य करत आहे. ही दिंडी पर्यावरण जागृतीचा, सामाजिक उत्तरदायित्वाचा आणि हरित संस्कृतीचा एक जिवंत संदेश आहे. आज आहे दिनांक 30 सप्टेंबर 2025, म्हणजेच या वसुंधरा पायदिंडीचा सलग 20वा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवशीचे हे पहिले सत्र. चला तर मग अशा या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया आणि निसर्गाशी असलेले आपले नाते दृढ करूया. पहाटेच्या निर्मळ वातावरणात मंद वाऱ्यांच्या झुळकेसह पक्ष्यांचा गोड किलबिलाटात या वसुंधरा पायदिंडीचा आजच्या दिवसाची सुरुवात झाली काकड आरतीने. मातीच्या सुगंधात, ओल्या गवताच्या गारव्यामध्ये आरतीच्या गजराने वातावरण भक्तिरसात भारावून गेले. धूप, दीप, फुलं आणि नाद यांच्या संगतीत निसर्गही जणू सहभागी झाला होता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
मंगल वातावरणात पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
यानंतर धूप आरती संपन्न झाली. या मंगलमय क्षणी धूपदीपांच्या सुवासाने संपूर्ण मन प्रसन्न होत होते.
स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
निसर्गाची समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी झाडांची लागवड व संवर्धन आवश्यक आहे. झाडे हवामान संतुलित ठेवतात, प्राणवायू देतात आणि मातीची धूप रोखतात. प्रत्येकाने झाडे लावून ती जपली तर पर्यावरण व भावी पिढ्यांचे रक्षण होईल. आणि याचकरता पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून या वसुंधरा पायदिंडीच्या वृक्षारोपण उपक्रमांतर्गत माऊली मंगल कार्यालय, आष्टामोड, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथे जनार्दन थोरमोठे चेअरमन, विविध कार्यकारी सोसायटी ममदापूर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर, अंकुश बेंबडे ममदापूर, मंदिर कमिटी अध्यक्ष आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
मंगलपूजन व आरतीनंतर सर्व यात्रिकांसाठी दिंडी प्रशासनातर्फे चहा पाण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली. यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुशोभित रथामध्ये विराजमान केले गेले. मंगलवाद्यांचा निनाद आणि जयघोषात संपूर्ण परिसर आनंद व उत्साहाने उजळून निघाला आणि या वसुंधरा पायदिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध चालणाऱ्या या दिंडीचा प्रत्येक पाऊल वसुंधरेच्या पवित्रतेला प्रणाम करणारा आहे. प्रत्येक स्वर पर्यावरण संवर्धनाची जागृती करणारा आहे. यातून समाजासमोर एक जिवंत संदेश उभा राहतो की वसुंधरेची सेवा हीच खरी साधना आहे. झाडांचे संवर्धन हेच खरे हरित क्रांतीच्या या यज्ञकुंडातील आहुती आहे.
श्री क्षेत्र नाणीजधामकडे निघालेली ही दिंडी फक्त भक्तिमय यात्रा नाही, तर वसुंधरेच्या रक्षणासाठी एक जनजागृतीचा महामंगल सोहळा आहे. यात यात्रिकींच्या पावलांबरोबर प्रेम, करुणा आणि कृतज्ञतेची नादमधुर ध्वनी उमटत आहेत. जणू ही निसर्गाला दिलेली प्रतिज्ञाच आहे की हे मातृवसुंधरे, तुझ्या रक्षणासाठी आम्ही सदैव सज्ज आहोत.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
शिस्तबद्ध दोन रांगातून वसुंधरा पायदिंडी आपल्या भक्तिभावाच्या प्रवासात वाटचाल करत आता हॉटेल विसावा ममदापूर, तालुका जिल्हा लातूर येथे पोहोचली आहे. रथाजवळ
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पंचोपचार पद्धतीने पूजन होत आहे. फुलांच्या सुगंधाने आणि मंत्रोच्चाराच्या गजराने या क्षणाला अधिकच मंगलमय बनवले आहे.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
या ठिकाणी यात्रिकी व भाविकांसाठी अल्पोपहाराची सुंदर सोय करण्यात आली आहे. आजच्या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत सूरज वसंतराव क्षीरसागर. अन्नदानातून ते प्रत्यक्ष ईश्वर सेवेचाच अनुभव घेत आहेत.
नाथ महंता तुची योगी राया.
आज वाढत चाललेल्या ग्लोबल वॉर्मिंगच्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर निसर्ग संवर्धनाची गरज अत्यंत महत्त्वाची आहे. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून या वसुंधरा पायदिंडीच्या वृक्षारोपण उपक्रमांतर्गत ममदापूर, तालुका लातूर, जिल्हा लातूर येथे माननीय खासदार श्री डॉक्टर शिवाजीराव काडगे साहेब, खासदार लातूर मतदारसंघ आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण उपक्रम संपन्न झाला.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
मानवजातीचे जीवन निसर्गावर अवलंबून आहे. जंगल, नद्या, हवा, माती, जलस्रोत या सर्वांचा संतुलित वापर अत्यावश्यक आहे. परंतु वाढते लोकसंख्या, औद्योगिकीकरण, प्लास्टिकचा अतिवापर, जंगलतोड आणि प्रदूषण यामुळे पर्यावरणाचे गंभीर नुकसान होत आहे. या समस्या टाळण्यासाठी पर्यावरण संवर्धन ही आजची गरज बनली आहे. झाडे लावणे व त्यांचे संगोपन करणे, पाण्याचा अपव्यय टाळणे, प्लास्टिकचा वापर कमी करणे, कचऱ्याचे वर्गीकरण करणे या उपाययोजना प्रत्येकाने स्वतःपासून सुरू करायला हव्यात. पर्यावरणाचे रक्षण केले तरच भविष्यातील पिढ्यांसाठी निरोगी, स्वच्छ आणि सुरक्षित पृथ्वी असेल.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
निसर्गाचे सौंदर्य अबाधित ठेवण्यासाठी पर्यावरण रक्षणाचा वसा घेतला पाहिजे. आज लावलेलं प्रत्येक झाड आपल्या भावी पिढ्यांना शुद्ध हवा, पाणी आणि आरोग्य देणार आहे. प्रत्येकाने झाड लावून ते जगवलं तर आजची ग्लोबल वॉर्मिंगसारखी बिकट समस्या देखील नक्कीच दूर होईल. याच उद्देशाने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून या वसुंधरा पायदिंडीचा वृक्षारोपण उपक्रमांतर्गत गोदावरी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथे प्राचार्य doctor Rahul S Soluke, Godavari institute of pharmacy, तालुका जिल्हा लातूर, रणजित केवळराम अध्यक्ष, श्री गोविंद प्रभू, ग्रामीण व शहरी विकास सेवाभावी संस्था, तालुका जिल्हा लातूर आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण उपक्रम संपन्न झाला.
नमस्कार, जय सियाराम. Jagadguru रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी ramanandacharya दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या प्रेरणेतून जी वृक्षदिंडी वसुंधरा पायीदिंडी नाणीजधामकडे निघालेली आहे नागपूरवरनं, त्या दिंडीमध्ये सहभागी होण्याचा योग आज मिळाला आणि या दिंडीच्या माध्यमातून जगासाठी एक खूप असा चांगला संदेश हा जनतेला दिला जात आहे. निसर्गाचा समतोल बिघडत चालल्यामुळे हे घडत आहे आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे वृक्षाची होत असलेली प्रचंड अशी तोड, ग्लोबल वॉर्मिंग हे याचं कारण प्रामुख्यानं दिलं जातं. आणि या दिंडीच्या माध्यमातून जगाला वृक्षारोपणाचा एक चांगला संदेश आदरणीय नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या वतीनं दिला जातोय आणि खूप चांगला असा संदेश घेऊन आज हजारो लोक या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
आज जगासमोर उभे असलेले गंभीर आव्हान म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. औद्योगिकरण, जंगलतोड, वाढते प्रदूषण यामुळे वातावरणातील हरितगृह वायूंचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. याचा परिणाम म्हणून पृथ्वीचे तापमान हळूहळू वाढत असून हिमनग वितळणे, समुद्राची पातळी वाढणे आणि ऋतुचक्रात होणारे अनियमित बदल यासारखी संकटे निर्माण होत आहेत.
या बदलांचा परिणाम केवळ निसर्गावरच नाही तर मानवाच्या आरोग्यावर, शेतीवर आणि भावी पिढ्यांच्या आयुष्यावरही होत आहे. या पार्श्वभूमीवर वृक्षारोपण, प्रदूषण कमी करणे, ऊर्जेचा सुयोग्य वापर करणे अशा कृतींचे महत्त्व अधोरेखित होते. प्रत्येकाने आपल्या परीने छोट्या छोट्या पावलांनी या समस्येवर उपाययोजना करण्याचा प्रयत्न केल्यास ग्लोबल वॉर्मिंगचे संकट कमी होऊ शकते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दिंडीचा हा पवित्र प्रवास आता Godavari institute of pharmacy, Kolpa, तालुका जिल्हा लातूर या स्थळी येऊन विसावला आहे. येथे दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सर्वप्रथम वेदमंत्रांच्या गजरात पवित्र शंखनादांच्या साक्षीने पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे अत्यंत श्रद्धा, भक्तिभाव आणि शास्त्रनियमानुसार षोडशोपचारे पूजन करण्यात आले. यानंतर भक्तिभावाने दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे राजू नानासाहेब मगर. अन्नदाता सुखी भव या आशीर्वादाने त्यांचे जीवन सदैव समृद्ध हो.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
अशा भक्तिमय वातावरणात आपण या वसुंधरा पायदिंडीचा आजचा पहिल्या सत्राचा पवित्र प्रवास अनुभवला. चला तर मग आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात नवा उत्साह आणि नवा आनंद घेऊन. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.